साक्षीदार येईल का कोर्टात? केसला येणार नवीन वळण. tharla tar mag या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये आर्ग्युमेंटमध्ये दामिनी देशमुख यांच्या तोंडातून साक्षीच या खुनासाठी जबाबदार आहे हे सत्य बाहेर येतं. आता यातच अर्जुनने देखील कमालीची बाजी मारली आहे आणि ती म्हणजे एक साक्षीदार कोर्टात साक्ष देण्यासाठी उपस्थित राहणार आहे. तो साक्षीदार अजून कोर्टात आलेला नाहीये. तर यावर दामिनी देशमुखने पलटवार करून अर्जुनला सापळ्यात अडकवण्याचा प्रयत्न केला आहे. तर येणारा नवीन साक्षीदार देईल का या केसला नवीन वळण आणि संधी नक्की कोणाला मिळणार हे बघण्यासाठी tharla tar mag ही मालिका नक्की बघा आणि असेच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.